जसं बघा गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहे तसे गणपती बाप्पांना लाडू पण प्रिय आहे. तसं आज मी बनवते बघा चूरमा लाडू. तर इथे मी हे बघा असं म्हणजे हे दाबून भरले नाही वाटी, गव्हाचं पीठ घेतलंय, असं हलक्याच हाताने भरलंय. आणि इथं बघा एक चमचा रवा घेतला आणि एक चमचा बेसन पीठ घेतलंय, त्या चमच्याने मी घेतलंय. आता हे आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ मस्त. आणि मग ह्याच्यात आपल्याला टाकायचे चार चमचे तूप टाकणार आहे मी याच्यात. या लाडूमध्ये तूप जरा जास्तच पडतं, जितकं आपण तूप टाकतो तेवढं लाडू आपल्याला स्वादिष्ट लागतं मस्त. हे बघा आता हे मिक्स करून घेतलंय मी. आता मी थोडंसं नितळून घेतलंय तूप. आता असं टाकते सगळीकडं. आणि हे तीन आणि हे चार. हे बघा आता हे मिक्स करून घेते मी सगळं असं तूप टाकून मस्त असं. याला जसं मला लागलं तूप तर मी अजून एक चमचा टाकून घेईल. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, पिठाला लावून घ्यायचं सगळ्या. हे बघा चांगलं असं मी सगळं आपलं पीठ असं चांगलं तुपामध्ये मिक्स करून घेतलं बघा. अशी चांगली अशी मूठ बनते बघा, एकदम मस्त तूप लावून घेतले मी आता पिठाला. ह्याच्यात आता आपणाला बघा घट्ट पीठ मळून घ्यायचं, पातळ नाही करायचं, जसं आपण चपात्याला करतो तसं नाही करायचं. ह्याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम असं जाडसरच ठेवायचं आहे. आता मी याच्यात थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहे. हे बघा असं सक्त पीठ असं मळून घेतलंय बघा ना, पातळ ना काय, आणि असंच पीठ पाहिजे आपल्याला. हे बघा मी सगळं असं पाणी घेतलंय, लहान कप आहे हा. आता याच्या आपल्याला चांगले असे मुटके बनवून घ्यायचे. हे बघा जसं पाहिजे आपण, हे बघा असं असं याचे आपल्याला मुटके बनवून घ्यायचे असे. आणि याला आपल्याला असं तळायचं तेलामध्ये. आता मी सगळे बघा असेच बनवून घेणार आहे. हे बघा असे मुटके करून घेतलेत मी सगळे. आता यांना मी तेल तुपामध्ये तळून घेणार आहे बघा, तेल नाही घ्यायचं, तुपामध्येच मस्त लागतात ते लाडू. इथं बघा आता मी तूप पण घेतलंय कढईमध्ये गरम करायला, आणि तूप पण आपलं गरम झालं आणि गॅस कमी केलाय आणि कमीच गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. नाही तर काय होतं ना, ते वरच्यावरच असं लाल होतात आणि मध्ये तसंच कच्चे राहतात. तर आपल्याला यांना बिस्किट कलर येऊस तर असं मस्त तळून घ्यायचे, म्हणजे फ्राय करून घ्यायच्यात. हे बघा जेवढे आता कढईत बसले तेवढे मी टाकले. आणि यांना आपल्याला चांगलं आता हे करून घ्यायचं आहे मस्त असं कलर येऊस तर चांगले असे फ्राय झाले पाहिजे. हे बघा आता यांना मी पलटून घेते आणि पलटी करून पण आपल्याला चांगले बघा चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त यांना बिस्किट कलर येतो ना तसं कलर करून घ्यायचं आपल्याला. ते मस्त आपले लाडू पण मस्त होतात मग. हे बघा आता इकडून पण आपण हे चांगले शेकून घेऊ. हे बघा मस्त कलर आलेला आहे बघा, एकदम असं बिस्किट कलर सारखं मस्त असं तळून घेतले मी. आता हे काढते मी आणि बाकीचे पण सगळे असे तळून घ्यायच्यात मला. हे बघा मस्त असा कलर आलाय, खरपूस असे तळले गेलेत. हे बघा असे मी सगळे तळून घेतलेत बघा, असे मस्त खरपूस एकदम बिस्किट कलर सारखे. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही चपाती लाटून तव्यावर शेकून पण याला तोडून हाताने मिक्सरमध्ये याचा बुरा करू शकता. आता हे थंड होऊ द्यायचे, थंड झालं का मग आपल्याला मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचंय. आता इथं बघा ड्रायफ्रूट घेतलेत मी, म्हणजे काजू आणि बदाम घेतलेत. आता हे पण आपल्याला तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे.
चांगलं मिक्स करून घेऊ आणि खरपूस झाले का असे बाहेर काढून घेऊ मग. हे बघा थंड झाले, आता याला मी असं तोडून घेते. हे बघा असं. आणि याच्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघा आता मिक्सरच्या भांड्यात मी याला टाकून आता मस्त त्याला फिरवून घेणार आहे. मिक्सरला असं बारीक करायचं आहे आपल्याला दरदर, आणि ह्या थाळीत काढणार आहे मी. हे बघा असं दरदर मी असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे बघा. बारीक नाही करायचं, एकदम दरदर ठेवायचं बघा किती मस्त. तेव्हा तर ते चुरमाचे लाडू असे दिसतील का नाही. आता ते काढून घेते मी आणि बाकीचे पण असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा असं मी सगळं आता बघा मिक्सरला असं फिरवून घेतलंय आणि याच्यात थोडंसं अजून टाकून घेतलंय. आणि इथं बघा मी जायफळ आणि इलायची घेतली आहे, ही पण आपल्याला याच्यात फिरवून घ्यायची आहे. ते परत आपण वाटून घेऊ थोडंसं. हे बघा जायफळ आणि इलायची टाकून पण बघा मी मिक्सरला असं फिरवून घेतलंय. किती मस्त असं सुगंध येतोय ना याचा, म्हणजे खुशबू येते याची. हे लाडू बघा मला आणि माझ्या मुलाला ते इतके आवडतात खायला, लय भारी लागतात. सगळ्या लाडूपेक्षा लाडू लय भारी लागतात. सगळं आता याच्यात काढून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात टाकण्यासाठी बघा गुळ हे करायचं आहे तुपामध्ये. हे बघा ड्रायफ्रूट बी अशी परतून घेतलेत मी तुपामध्ये, हे पण काढून घेऊ, याच्यामध्ये मिक्स करून घेऊ चांगलं असं सगळीकडं. इलायची आणि ते जायफळ पण अशी कोट सगळीकडे अशी लागली पाहिजे. तूप काढून घेतलंय बघा बाकीचं, आणि तो गुळ घेतलाय बघा आता एवढा. आता की गुळ असा चांगला मी बारीक चिरून घेतलाय, ह्याच्यात अशा गाठ्या बिट्या नाही त्या, नाही तर काय ना मग टाइम लागेल गुळ हे करायला आपल्याला. आता आपल्याला गुळ बघा नुसतं नितळून घ्यायचा आहे तुपामध्ये. हे बघा असं चांगलं असं. तुम्हाला जर लागलं तूप तर तुम्ही टाकू शकता जास्त, मी असंच घेतलं एवढं कमी जरा. हे बघा आपलं हे गुळ पण आपलं चांगलं एरगळून घेतला, तर मी गॅस करते बंद. हे बघा बस आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे गुळ. आता मी गॅस बंद केला आहे आणि याला आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं सतत. आणि इथे परातीत मी वतून घेतलं, याच्यात टाकते. हे बघा इथं खसखस भाजून घेतली पण आपण टाकून देऊ आता याच्यात. हे पण आता चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण, सगळीकडून असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आपण हा गुळ नितळून घेतलाय आता याच्यात टाकायचं बघा. हे बघा असं थोडं थोडं टाकते आणि मग सगळं असं मिक्स करून घेणार आहे. बघा असं असं मिक्स करून घेऊ सगळं. आता तिथं उरल्याला पण असं टाकून घेते आणि चमच्याने आपण आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण थंड करून याचे आपण लाडू बनवून घेऊ. तुम्हाला जर वाटत असेल गुळ कमी आहे काय तर तुम्ही परत असं थोडासा गुळ इतळून टाकू शकता ह्याच्यात. हे बघा हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं बघा गुळ आणि तूप टाकून. आता आपण लाडू बनवायला घेऊया. हे बघा जसं आपल्याला पाहिजे तसं परत एकदा हाताने हे करून घेतात याला मिक्स चांगलं, म्हणजे गुळ असा चौकडून लागला पाहिजे. आणि लहान मोठे जसे तुम्हाला लागतील तसे लाडू बनवून घ्या. हे बघा आता मी लाडू वळायला घेते. हे बघा हलकंसं हे गरम आहे. हे बघा असं, हे बघा चांगला असा लाडू मी वळून घेतलाय बघा. आता हाताने असं असं याला आपण गोल गोल करून घेऊ असं. हे बघा मस्त लाडू बनवून तयार झालाय बघा. आता बाकीचे मी सगळे असेच बनवून घेते. हे बघा किती मस्त बनवून तयार झालेत आपले चुरमाचे लाडू. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.